वाडा नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये एकूण 4 उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी आणि 66 उमेदवार हे नगरसेवक पदासाठी उभे आहेत. म्हणजे एकूण 70 उमेदवार हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये. आता कोणत्या पक्षाकडून कोणता उमेदवार उभा आहे ते आपण बघूया. पहिला पक्ष आहे शिवसेना. शिवसेनेने हेमांगी हिरामन पाटील यांना नगराध्यक्ष पदाचं तिकीट दिलेलं आहे आणि एकूण 16 जागांवर हा पक्ष निवडणूक लढवत आहे. वॉर्ड क्रमांक 1 रवींद्र कांबडी, 2 अंकिता तुमडा, 3 सुगंधा भानुशाली, 4 राजेश पालकर, 5 राजकिरण पाटील, 6 प्रमिला पाटील, 7 नमिता गणोरे, 8 उमेश लोखंडे, 9 शमीम शेख, 10 संदीप गणोरे, 11 संगीता वसावे, 13 फिरोज शेख, 14 रेश्मा गायकवाड, 15 विशाखा पाटील, 16 अजिंक्य पाटील आणि 17 वंदना सुतार असे एकूण नगराध्यक्ष पदासह 17 उमेदवार रिंगणामध्ये आहेत. 12 नंबरचा उमेदवार हा शिवसेनेकडे नाहीये, तिथे प्रॉब्लेम्स त्यांना झाला होता, त्याच्यामुळे त्यांचा एक उमेदवार इथे नाहीये. भाजप मात्र 17 पैकी 17 जागांवर निवडणूक लढवते आणि त्याच्यामध्ये रीमा हर्षद गंधे या नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवतात. वॉर्ड क्रमांक 1 रामचंद्र भोईर, 2 श्वेता उंबरसाडा, 3 स्मिता पातकर, 4 आशिकेश सतीश पवार, 5 तेजस पाटील, 6 सिद्धी भोपतराव, 7 मयुरी म्हात्रे, 8 हरेश कोकाटे, 9 भूमी पाटील, 10 मनीष देहरकर, 11 सविता वनगा, 12 प्रमोद पठारे, 13 हर्षद गंधे, 14 रीता थोरात, 15 प्रगती वलटे, 16 प्रथमेश गोरे आणि 17 मध्ये सुप्रिया पाटील असे एकूण त्यांचे 17 उमेदवार आणि एक नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणजे ते 18 जागांवर लढतायत. आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हा 7 जागांवर लढतोय, त्यांनी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार उभा केलेला नाही. नंतर वॉर्ड क्रमांक 2 मध्ये प्रमिला तरसे, 4 मध्ये नंदकुमार रोठे, 5 मध्ये आदेश डेंगाणे, 7 मध्ये रिद्धी भोईर, 9 मध्ये अश्विनी भोईर, 10 मध्ये निखिल पाटील आणि 12 मध्ये प्रफुल्ल पाटील. शरद पवार गट फक्त 5 जागांवर लढते. एका जागेवर पहिला वॉर्ड क्रमांक श्याम डगला, 7 रुबीना शेख, 10 सुबोध वेखंडे, 15 संस्कृती पाटील आणि 17 सुचिता पाटील. आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी शिवसेना आहे उबाठा, ती बहुजन विकास आघाडी आणि काँग्रेस यांना बरोबर घेऊन लढते आहे. तिथे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार निकिता निलेश गंधे या शिवसेना उबाठाच्या उमेदवार आहेत. तिथे वॉर्ड क्रमांक 1 मध्ये प्रकाश कोम इथे बहुजन विकास आघाडी तिथे उमेदवार आहेत. वॉर्ड क्रमांक 2 मध्ये भाग्यश्री धानवा, 3 प्रीती गंधे, 4 कुंदन डेंगाणे, 5 संतोष रसाळकर, 6 प्रिया गंधे, 7 प्रांजल गंधे, 8 चेतन कोलेकर, 9 अमिना चौधरी, 10 गोपाळ आगिवले, 11 स्नेहा शिरवंदे, 12 भारती सपाटे, 13 भूपेश जगताप, 14 वनिता थोरात, 15 गीता भोईर, 16 युवराज ठाकरे आणि 17 वर्षा गोळे. याच्यापैकी वॉर्ड क्रमांक 10, 11, 12 आणि 15 हे काँग्रेसला दिलेले वॉर्ड आहेत. बहुजन विकास आघाडी ही एका जागेवर मैत्रीपूर्ण लढत करते, म्हणजे जरी शिवसेनेच्या बरोबर असली, म्हणजे महाविकास आघाडीच्या बरोबर जरी असली तरी वॉर्ड क्रमांक 2 मध्ये रंजना अनिल जाधव या उमेदवार या मैत्रीपूर्ण लढतीमध्ये तिथे दिसत आहेत, कारण तिथे शिवसेना उबाठाचाही उमेदवार आहे आणि बहुजन विकास आघाडीचा उमेदवार आहे. म्हणजे बहुजन विकास आघाडी 2 जागांवर लढते. मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीने नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार उभा केलेला आहे. निकिता चंद्रकांत धांगडा या नगराध्यक्ष पदासाठीही उभ्या आहेत आणि वॉर्ड क्रमांक 8 मधूनही उभे आहेत. त्यामुळे वॉर्ड क्रमांक 1 आणि 9 मधून रंजना हरी वाघ या सीपीएमच्या उमेदवार 2 वॉर्डातून लढतायत. म्हणजे मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी हे 2 वॉर्ड लढते, तसं त्यांनी एकच उमेदवार दोन दोन ठिकाणी उभं केल्यामुळे 1, 9 आणि 8 आणि नगराध्यक्ष हे वॉर्ड ते लढताना दिसत आहेत. या निवडणुकीचे वैशिष्ट्य म्हणजे पूर्ण 70 उमेदवारांमध्ये पूर्ण वाडा शहरातून एकच अपक्ष उमेदवार उभा आहे आणि तोही वॉर्ड क्रमांक 4 मधून अनंत जयसिंग सुर्वे हे एकमेव उमेदवार अपक्ष निवडणूक लढवत आहेत. बाकीचे सगळे उमेदवार हे कुठल्या आणि कुठल्या पक्षाच्या निशाणीवर निवडणूक लढवत आहेत.